चला मित्रांनो, मी आता माझ्या कंपाऊंडमध्ये आलेलो आहे. हे हापूस आंब्याची बाग आहे, तिथे मी आता आलेलो आहे कंपाऊंडमध्ये. तर बघा, इथून मी आता आतमध्ये आलो. हे बघा कवाडी आणि बघा किती जंगल आहे. हे बघा, हे हापूसची झाडं आहेत. हे बघा, हे बघा कंपाऊंड खूप जंगल आहे. हे बघा, ही सगळी मी स्वतः लावलेली आहेत. काही 10 वर्षाचे आहेत, काही 12 वर्षाचे आहेत, काही 5 वर्षाचे आहेत, काही 2 वर्षाचे आहेत. तर हा बघा एक हा आहे 10 वर्षाचा, पण आता एक 2020मध्ये काहीतरी वादळ आला, त्या वादळामध्ये हा मोडला झाड आणि बघा त्याला फुटला आहे. बघा इथून मोडला तो झाड होता तो. हे बघा, आता तो इतका मोठा झाला आहे. हा पण तसंच एक गुराने मोडला. हे लहान असतावेळी, 2 वर्षाचा असतावेळी, त्याला पण आता पालवी फुटून तो इतका मोठा झाला आता. आणि बघा हे जंगल. आणि मी आता सकाळी आलो होतो, बघा हा इतका साफसफाई केली. हे बघा, सकाळी म्हणजे अर्धा तासामध्ये मी इतकी साफसफाई केली इतकी. आणि खूप भीती वाटतो खरं म्हटलं म्हणजे गवतातून. हे बघा, आता बिंदास चालू शकतं ना. बघा इतकी साफसफाई केली. हे बघा सगळी झाडं आहेत हापूसची. हा पुढे वरती जास्त घनदाट दिसतो जंगल आहे. आणि हा बघा, ही एक, हा एक, तो एक, आणखी परत जंगलामध्ये आहेत वरती. हा बघा, आणि इथे एक चिकूचा झाड आहे. हा बघा चिक्कू, भीती वाटतोय. हा बघा चिकूचा झाड एक आहे, हे लावलेलं आहे, त्यावरती चिकू झालेत. हे बघा चिकू झालेत. हे बघा सगळे इकडे झाडं आहेत हापूसचे. हे बघा, ही पण ही सर्व लहान दिसत आहेत. हे बघा, हा एक लहान छोटा झाला आहे, तो एक छोटा आहे. ती सर्व वादळामध्ये मोडली आणि त्याच्या जागेवरती दुसरी झाडं लावलीत. आता मला इथे भीती वाटतोय, ते पण जातोय. हा बघा एक पेरूचा झाड इथे आहे. हा बघा जंगल झाला आहे खूप. हा बघा पेरूचा झाड आहे, दिसतोय ना. हा जंगल तेच. आता गणपती गेल्यानंतर साफसफाई करून टाकणार या कंपाऊंडला. हे बघा, बघा चिकू बघा.
तर ही स्वतः मी मेहनत केलेली आहे. मी स्वतःच झाडं आणून लावलेली आहेत. मजूरकर लोकं काही केलीच नाहीत, मी एकट्याने जे केलं, बायकोला घेऊन पाणी वगैरे घालणं सगळं. हा बघा एक छोटासा, हा गेल्या वर्षी मी लावला. हा बघा, हा गेल्या वर्षी लावला आहे. हा किती झाला आहे, त्याला अजून मी खत वगैरे घातलाच नाही. हे बघा, हे नेट लावलं आहे, जाला, गुरं आतमध्ये जातात म्हणून खायसाठी. एक वरती तिकडे लावला जंगलामध्ये गेल्या वर्षी. आणि ह्याला हा 3 वर्षे झाले, ह्याला 3 वर्षे झाले, त्याला 3 वर्षे झाले. मित्रांनो काय आहे, आपल्याकडे आंबा काजू सगळं काय होतं, पण थोडी मेहनत घेतली पाहिजे. आपण गावाला येतो मुंबईवरून आणि 10 दिवस सुट्टी काढतो, 10 दिवस मजा करत असतो, पण आपला जागा असून आपण त्या जागेमध्ये काही डेव्हलप करत नाही. आणि मी आता मेन म्हणजे कशाला आलो माहिती आहे, उद्या ओवसे आहेत, तर ओवशासाठी रानटी फुलं लागतात 2 प्रकारची, एक कलावीचा फूल आणि एक रानभेंडी. ही बघा, हा रानभेंडीचा झाड आहे. हे बघा, त्याच्यावरती फुलं झालीत, ती मी फुलं न्यायसाठी आलो आहे. हा हे वेल, हा बघा, हा फूल, याला बोलतात रानभेंडी. तर तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट म्हणून सांगा. तर आता हा फूल मी काढतोय. बघा, हे बघा एक, हे बघा जंगल भरपूर आहे, खूप भीती वाटतोय. बघा रानभेंडी, हे रानभेंडीचे झाड आहे. हा बघा, ही काजूचे झाडं लावलेत ते बघा. हे संपूर्ण इकडे कंपाऊंड आहे बघा, इकडे हे साफसफाई करायचं आहे. आता गणपती गेल्यानंतर साफसफाई करणार. हे बघा, त्यांना खत वगैरे व्यवस्थित घातलेलं नाही आहे. खत घातला तर एकदम फर्स्ट क्लास होतील आणखी. हे बघा जंगल. हा बघा, 2 वर्षाचा झाड आहे. बघा कितका मोठा झाला. 2 म्हणजे आता हा तिसरा पावसाळा लागला. हा तिसरा पावसाळा घेतला. 3 वर्षापूर्वी पावसाळ्यामध्ये लावला होता ह्याला. आपण एक काजूचा जाम बिया देतो. हा हा काजूचा झाड आहे तो. चला मग आपण निघूया आता घरी जेवायला. आता बघा साफसफाई केला आहे की व्यवस्थित वाटतो एकदम जरा. बघा, हे सगळं जंगलच आहे, जंगल. तर मित्रांनो, कसं वाटलं माझा व्हिडिओ ह्याला कमेंट पण सांगा. आणखी कोणाला जाणकार असेल तर झाडासाठी लवकर वाढ झाडांची होण्यासाठी खत कुठलं वापरायचं? मी काय युरिया खत आणि सुफला खत वापरतो, पण आता 2-3 वर्षे खत वापरलेलं नाही आहे. चला बघा, ही बघा, ही कोयती आहे. हे बघा, ही कोयती हे खाली ठेवतो. हे बघा, झाडं साफ करायला. हे बघा कसे. ही मी कुठून मागवली, माझा मित्र आहे तमिळनाडू, त्याने मागवली त्या कोयती त्याच्याकडून. हे बघा कसे दांडा बघा कोयतीचा. तर त्याच्याकडून त्याला मागितले, त्याकडून आणायला सांगितले. तो गावी गेला होता तेव्हा त्याला 4-5 बोललो घेऊन ये कोयत्या, पण त्यांनी काय घाबरत घाबरत आणला, कारण तो हत्यार आहे. त्याला पकडले असते ट्रेनमध्ये किंवा कुठेही पकडले असतं तर त्याला हत्यार सप्लाय करतो म्हणून गिरफ्तार केली असते. म्हणून त्यांनी लपून छुपून कपड्यामध्ये टाकून 1-2 कोयते आणले. एक मित्राने घेतली, एक मी घेतली. बघा कशी कोयती आहे, मजबूत, ओरिजिनल लोखंड आहे हे बघा, आणि पातळ आहे. चला मग आता जाऊया घरी. बघा कसा कंपाऊंड साफ केला होती, कसा वाटतो व्यवस्थित. हे बघा, हे बघा साड्या, हे बघा. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. ठीक आहे, आता चाललो मी, आता घरी चाललो. बघा जंगलातून रस्ता आहे. हे बघा, हा पण आमचाच आहे, म्हणजे माझ्या भावाला दिलेला आहे. त्याने काय इकडे काय अजून डेव्हलप काय केला नाही आहे. हे बघा, हे सर्व भावाचीच जागा आहे, पण त्यांनी अजून काय डेव्हलप केलेलं नाही आहे ह्या जागेमध्ये. आणि मेन म्हणजे रोडचंच आहे. रोडचंच जमीन आहे. थांबा, एक मिनटामध्ये, एक काय अर्ध्या मिनटामध्ये आता आपण रोडला उतरू. बघा. हे बघा रोड, रोड आता हे. हा जातो मंडणगड इकडे, मंडणगड. आणि हा जातो इकडे व्यावास, व्यावास बाणकोट वेसवी. आणि बघा सामने केळशी, हा मध्ये खाडी, भाज्या नदी, हे केळशी बघा, ते केळशी मोला आहे. सामने दिसतोय ते. हे बघा. चला मित्र, ओके, बाय बाय.